आज बनवले छोले भटुरे सई आणि सेजूला. चला, स्कूलला पण द्यायचे त्यांना. हो मॅडम जी, चलो.
मैंने मम्मा को बोला था.
इसने बोला और मैंने नहीं बनाया, ऐसे कभी हुआ है?
स्कूल में भी यही दोगे?
यही तो या गरम है बहुत. चल फटाफट तैयार हो जा.
मैं तो कब
बघ मेरी सेजू कितनी क्यूट क्यूट तैयार हो गई है. सेजू, टिकली लावून घे बाळा.
से
कैसा है, कैसा है?
बनाते हो, अच्छा ही बनाते हो ना.
मुझे सुनाई नहीं दिया.
जो जब भी आप बनाते हो अच्छा ही तो बनाते हो.
हाँ अच्छा, सुबह की वो क्या बोलते, क्या बनाया था मैंने सुबह?
स्मूदी.
स्मूदी कैसी बनी थी वो?
मुझे स्मूदी अच्छी नहीं लगी.
दीदू ने तो पी नहीं. चलो मुझे भी एक बाइट खाना है. हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संक्रांतीची आता सगळ्यांची तयारी झाली असून चालू आणि तर माझी पण झालेलीच आहे. संक्रांतीला जाणार आहोत आम्ही गावी आणि तुम्ही तर म्हणताल सारखं सारखंच आहे गावी जाते, तर हो, त्याच्या निमित्ताने आणखी एक दुसरं कारण पण आहे, त्यामुळं आम्ही गावी जाणार आहोत सगळेजण. त्यासाठी आमची तयारी चालू आहे आणि आता मी ब्लाऊज वगैरे शिवून घेतलेलं आहे, पिकोफॉल साडीला केलेलं, मस्त साडी घेतलेली आहे, ते तुम्हाला शेअर करते तुमच्यासोबत. कशी आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा. कुठे चालला?
गाव.
गाव गाव. आपले व्हिडिओ बघणारे म्हणते काय नुसते गावाला जाते ते, आ
वो हमारे इधर पास है.
फक्त फिरत राहतेत नुसतं इकडं तिकडं. अय श्री, तू फिरतो ना नुसता? श्रीला तर काय आमचं कुठं पण घेऊन जा.
हम पहले गाँव जाते थे बस छुट्टियों में, समर वेकेशन और विंटर वेकेशन,
हा, मागच्या वर्षी फक्त
वरना गणेश चतुर्थी.
हा दोनदाच. आता किती वेळा आता तुम्ही?
5 नहीं
7, 8, 10 वेळा झाला आतापर्यंत. सेजू इकडे पहा.
5 महीने.
सो जाना,
नहीं है.
आ जाएगी तब.
तर विशालमध्ये शॉपिंगसाठी आलेलो. श्रीचे चाललं होतं, मोबाईल घेऊन व्हिडिओ काढत होता आणि मी पण श्रीसाठी थोडे खिलोणे वगैरे घेतलेले आहेत इथे. तर पाहत होते. तर आम्ही सगळेजण काही ना काही घेत होतो. तोपर्यंत श्रीचं काय चाललं तुम्हाला दाखवते. तर श्रीचं काही नाही, तर श्रीचं इथं चाललेलं आहे कपडे वगैरे फेकून द्यायचं, तरी पण त्यांनी असे कपडे फेकत होते. मी पूर्ण कपडे वगैरे उचलले आणि ते परत ठेवले होते, कारण तिथं होते काही पण गोष्टी उचलून फेकून देत होता.
हे श्री, चला टाटा. हे तुला मॉलमध्येच ठेवायला पाहिजे काम करायला. काम करायचं नाही, काम वाढवल. सई, पप्पा गेलेच सई.
थोडा गोलमाल झाला आहे श्री.
मी पण चालले श्रीला घेऊन.
खूप छान छान फ्रॉक पण होत्या, खूप मस्त. तर इथं मी श्रीसाठी कपडे पाहत होते, परंतु इथं मला मुलींचेच कपडे क्यूट दिसत होते, तर मुलांचे एवढे भारी वाटत नव्हते, पाहू शकताय. तर त्यातले पण भरपूर शर्ट वगैरे घेतले मी श्रीसाठी. आणि इथं मी फ्रॉक पाहत होते, म्हणलं गर्ल असती तर मस्त फ्रॉक घेतली असती, पण शेजूसाठी मी छान कपडे घेतलेले. आणि सई पण येत होती. तर पहा, शॉपिंग अशी काही खास नव्हती, पण श्रीसाठी काही कपडे आणि सई शेजूसाठीच घ्यायची होती, त्यासाठीच आलो होतो. पण थोडेसे खिलोणे वगैरे घेतले, कारण श्रीचा पहिलाच बड्डे असल्यामुळे त्याच्या पप्पांनी खूप छान छान त्याच्यासाठी खिलोणे घेतले. आणि तिथं श्रीसाठी तर कपडे एवढे छान नव्हते, तर सई शेजू तर पहा तिचे कपडे घेऊन घेऊन तिला जे जे आवडते ते घेऊन टाकत होती. पुन्हा मी जाऊन सिलेक्ट केले आणि मला जे म्हणजे तिला घातल्यानंतर चेंजिंग रूममध्ये पाहिले तर तिला छान येत होते, तेच ठेवले आणि बाकी चांगले वाटत नव्हते ते पुन्हा साईडला केले. आणि श्रीसाठी काही जास्त कपडे नाही घेतले, एकच. तर 1-1.5 तास लागला पूर्ण शॉपिंग करण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो बाहेर. आणि बाहेर निघाल्यानंतर सगळ्यांनाच भूक लागली होती, सई शेजूला पण आणि आम्हाला पण. तर म्हटलं चला काहीतरी खाऊन घेऊयात, कारण 10च्या नंतर मॉल वगैरे बंद होतात आणि हॉटेल तर चालू असतात, पण आम्ही 10पर्यंतच शॉपिंग केली. त्याच्यानंतर निघालो.
जेवण वगैरे करण्यासाठी. तर खूप छान असं इथं छान हॉटेल होतं आणि वरती होतं तिसऱ्या चौथ्या मजल्यावरती. तर पूर्ण असं काय काहीतरी नाव होतं त्या हॉटेलचं, कारण ते ओपन होतं थोडंसंच, हे असं ओपन होतं आणि आकाश वगैरे दिसत होतं, त्याच्यामुळे त्यांनी ते नाव होतं, माझ्या लक्षात नाही आहे त्या नावात काय नाव आहे ते.
तर इथे सेजू खातोय मीठ, काय माहिती त्याला मीठ खूप आवडतं. ते घरी पण असेच करते.
आणि तिथं असं गाणे वगैरे गात होते, मस्त बसलो होतो टाईमपास.
आणि इथे तिने मिठाची बरणी वगैरे घेऊन चालला होता, त्याला मीठ खायचं होता.
आणि काही इथं सेजूचं पण चाललं होतं बसून.
तर चला, मस्त असा आनंद दिवस गेलेला आहे.
श्री काय ऐकत नव्हतं, इकडे तिकडं पळत होता, म्हणून सई पण त्याच्या मागे मागे पळत होती.
आणि याच्यानंतरचे व्हिडिओ थोडं लेटच आहे, पण आपण व्हिडिओ थोडा लेट आहे, पण काय करणार, गावाकडे रेंज नसते, त्याच्यामुळे मी पुन्हा मुंबईला आल्यानंतर व्हिडिओ अपलोड करत असते.
आणि भूक लागली होती, थोडंसं लेट झालं, कारण एवढे लेट आम्ही जेवण पण करत नाही, 9, 9:30ला जेवण करतो. तर इथं बघा श्री पण आता ऐकत नाही आहे, खूप परेशान करतो.
तर
मिठाचं वगैरे त्यांचं होतं हॉटेल, खाली फेकून देत होतं सारखं सारखं, इकडे तिकडे पळत होता.
श्री पण इथे मीठ वगैरे घेत होता आणि खूप परेशान करत होता खायला वगैरे येऊस्तोपर्यंत.
खाली सोडलं की कोणाच्या पण टेबलपाशी. आणि तेवढं झाल्यानंतर आम्ही निघालो होता घरी. घरी जाता जाता 12, 12:30 वाजले.
आता
ए देवांश,
ठीक आहे.
अगं ते गेल्यापासून त्याला सर्दी माहिती का, गेल्यापासून.
असं असं नाही.
चला झोपा, 1 वाजली.
ठेव इथं, इथं ठेव. नाही. बरोबर आहे.
आधी कसं करतोय, काढून टाक गं, स्वराने लावलंय त्याला क्लिप. ए बर्थडे कुणाचा आहे? आधी बर्थडे कुणाचा आहे? अयो आधी तुला लावायची होती, त्याला लावायचं असं आता. देवांश इकडं पा. देवांश, खिलोना कुठं ठेवलायस तू? काढा काढा, खिलोना ठेव तिकडं तिकडं, ते खिलोना ठेव. हा काढ ते खिलोना ठेवून ये पळ.
हा, निघालो आता, इकडे आहेत आम्ही पुण्याला.
अजून कोणी आहे का? आहे की बाई, अजून हे पण आहे.
हो.
बाय बाय पिल्लू, बाय बाय.
हा आहे माझा भाऊ आणि वहिनी. तर ते पण येणार आहे 2-3 दिवसांनी, कारण गावाकडे त्यांचं घराचं बांधकाम वगैरे चालू आहे आणि संक्रांत पण आहे, आईवडील पण गावीच आहे, त्याच्यामुळे ते पण दोघं येणार आहेत, पण बाईकवर येणार आहे. त्याच्यामुळे सानूला म्हणजे माझ्या भावाची मुलगी आहे, तिला आमच्यासोबत घेऊन चाललो आहोत, कारण येताना नंतर मग त्यांना चौघांना गाडी जमणार नाही, कारण पुणे ते जामखेड खूप जास्त प्रवास आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी आमच्याकडे त्यांच्या कपड्यांच्या बॅगी आणि सानूला दिलेले, तर आम्ही त्यांना घेऊन निघालो आहोत आता गावी. चला आता गावी गेल्यावर पाहूयात. आणि गाडीमध्ये लावतात गाणी आणि हे सगळेजण जोराजोरात गाणे वगैरे गात असतात. सई, शिजू, स्वरा सगळेच. आता बसले सगळे शांत, मोबाईल वगैरे बघत आहेत. आणि देवांश पण थोडा येड्यावानी करत होता, त्याला पुढं बसायचं होतं ह्यांच्या मांडीवर, पण गाडी चालवत असताना असं लहान मुलांना बसू नये म्हणून त्याला जबरदस्तीच मागं बसवलं सोनूमनी आणि म्हटलं नको पुढं, कारण लहान मुलांची श्री पण ऐकत नाही, श्री पण मागं बसत नाही, दोघांना पण माऊच पाहिजे होती मम्मा. स्वराचं काहीतरी चाललंय बोलायचं, गाणे चालले त्यांचे सगळ्यांचे, गाणे वगैरे लावलेत तर मोबाईलवरती ह्यांच्या आणि मस्त गाणे चाललेत. चला मग गावाकडचे व्हिडिओ पहा तुम्ही आता.
गाणं लावायचं आम्हाला का? हा, कोणतं गाणं लावा म्हणलात?
हा, आंबा येडो दोघी बहिणी ग पदर वाऱ्याने जाय.
हा, आमच्या दोघींना तुम्ही म्हणता ना?
हा,
चिडवता का आम्हाला?
अच्छा, आम्हाला चिडवता.
आम्ही पण असं एक भारी गाणं शोधून काढून तुमच्या भावाभावांवर मग कळन तुम्हाला.
<laughs>
एखादं बघूच आपण गाणं.
आंबा वेडो दोघी बहिणी ग.
सगळ्या पैसे बाहेर.
कुठं आलोत आपण?
चलो बोलो.
आष्टीत आलोत. अय बस 10 मिनिट रुको, हम अपने घर जाएंगे.
थोड़ी थोड़ी देर में हम घर जाएंगे, बोलो इंग्लिश में.
तर हा आष्टीहून गावाकडे जाण्याचा रस्ता आहे. तर पाहू शकता रस्त्यात बैलगाडी चालली, कारण आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि कामावरचे सगळे घरी जाण्याची तयारी झाली. तर इथं चाललेले असतात रस्त्याला वगैरे कामावरून माणसं वगैरे. तर इथं बैलगाडी खूप छान वाटतंय. मग समोर पुन्हा आणखी दुसरी आली आहे आणि मी एडिट करते, पण इथे आमचा श्री काही करून देत नाही आहे व्हिडिओ वगैरे. आणि गाडीमध्ये खूप जोराजोराचे गाणे चालू आहेत. तू बोलतो का? आणि आता पाहू शकता पुढे दिसत आहे रेल्वेचा भरावा आणि आता त्याच्या खालून आपलं पूल दिसत आहे, त्याच्या खालून जायचं आहे आपल्याला. आणि ते श्रीबा सूर्य पण मस्त झोपलाय
करो हमारा
इथं बघितलं, इथं आल्या झोपलंय.
आणि त्याला झोप लागली आहे घराच्या जवळ आल्यानंतर, पण घरी गेला तो इतका खूपच रडत होता आणि सगळे उभा होते, कारण सकाळ धरून वाट पाहते ते सगळे.
करो। अब शायद तो देखेंगे और बोलेंगे सबसे पहले कौन देखता है? इस।